धुळे लक्झरी वाहक चालक ग्रुपच्या वतीने कैलासवासी भगवान पवार चालकास चाळीस हजार रुपयाची मदत. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या जुने धुळे परिसरातील चालक कैलासवासी भगवान नत्तू पवार हे गेल्या चाळीस वर्षापासून वाहन चालवून आपला उदरनिर्वाह करीत होते. त्यांचे काही अल्पशा आजाराने निधन झाले. चाळीस ते पंचेचाळीस वयात त्यांचं दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निधन झालं असल्याचे समजते. तर त्यांच्या परिवारात एक मुलगा, चार मुली असून त्यांच्या निधनामुळे परिवारावर मोठी जबाबदारी निर्माण झाली. त्यांना एक मदत म्हणून सहकार्याची भूमिका राखत धुळे लक्झरी वाहक चालक ग्रुपच्या वतीने मदत जाहीर करण्यात आली. कैलासवासी भगवान पवार हे गेल्या चाळीस वर्षापासून धुळे लक्झरी वाहक चालक ग्रुपमध्ये सहभागी होते. त्यामुळेच समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून सर्व धुळे लक्झरी वाहक चालक ग्रुपच्या वतीने चालकांच्या वतीने प्रत्येक चालकाच्या वतीने योगदान म्हणून सर्व चालकांनी मिळून चाळीस ते पन्नास हजार रुपयाचा मदत निधी या ठिकाणी गोळा करून कैलासवासी भगवान नत्तू पवार चालक यांच्या परिवारास त्यांच्या पत्नीकडे चाळीस हजार रुपयाचा निधी हा सुपूर्द करण्यात आला. यावेळी धुळे लक्झरी वाहक चालक ग्रुपचे सुरेश पाटील, बंडूभाऊ कासार, राजेंद्र शहा, पिंटू पटेल, योगेश पाटील आदी सर्वच धुळे लक्झरी वाहक चालक ग्रुपचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
सुरेश शिवराम पाटील, भगवान नथू पवार हे आमच्या अत्यंत जवळचे मित्र. लक्झरी ड्रायव्हरमध्ये नंबर एकचे ड्रायव्हर होते ते. पण त्याचं अचानक हृदय आपलं हार्ट अटॅकचं निधन झालं. त्याच्यामुळे त्यांच्या घरातलं जे दुःख आहे त्या दुःखासाठी आम्ही त्या दुःखात आम्ही सामील होऊन आमच्या परीने आमच्याकडनं जे काही निधी जमा झाले चाळीस हजार रुपये ते आम्ही त्यांच्या हाती सुपुर्द करतो. सर्व ड्रायव्हर
आम्ही सगळ्यांनी दोन मिनिटं थांबा.
बावीस आमच्या सोबतच होते सर लक्झरी लाईनीमध्ये.
बावीस तेवीस वर्षापासून ते आमच्यासोबत होते आणि आमच्या ग्रुपमध्ये काम करत होते. ते साईराम ट्रॅव्हल्सला सध्या कामाला होते. ते साईराम ट्रॅव्हल्सला कामाला होते. तिथं पण ते पाच सहा वर्षापासून काम करत होते. पण अचानकच त्यांचं असं अल्प अल्पशा निधन झालं.
अचानक असं अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं. एक आम्ही आमच्या पद्धती आमच्या पद्धतीने बुवा एक सार्वजनिक वर्गणी म्हणून, एक देणगी म्हणून, एक त्यांच्या पुढील परिवारासाठी एक काहीतरी आर्थिक सहाय्य व्हावं ह्यासाठी आम्ही असा निधी गोळा करून हा आमच्या परीने आम्ही हा त्यांना निधी देतोय.
वर्गणी म्हणून म्हणजे आम्ही व्हावं
सर्वे ड्राव,
देतोय.
बाकी एक
सर्वे ड्राव,
सर्व ड्रायव्हर मिळून
सर्व.
त्यांच्या आत्म्याला शांती लागो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
बा
सर्वे लक्झरी ड्रायव्हर.
ही सगळी वर्गणी जी आहे, देणगी जी आहे ती गोळा केलेली आहे.
केले.